हाय फ्रेंड, नमस्कार. बघा सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळेजण? स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. बघा त्या साक्षीताईचं पण कसं झालं बघा, त्यांचं बाळ डिलेवरीला नेलं, त्यांचं बाळ झालं. डिलेवरीच्या वेळेस बी त्यांना भरपूर तकलीफ झाली. ते दादा सांगतच होते की आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या मार्फत आपण ऐकतच होतो की मी तर त्यांचा व्हिडिओ असं पडलं की लगेचच मी बघणार बघा, कारण साक्षीताई बी खूप दिसायला छान आहे. मी तर तिला साक्षी दिदीच म्हणायचे मी, कारण ती छोटी असल्यामुळं तिला मी दिदीच म्हणायचे, कारण माझ्या मुली एवढीच आहे ती, म्हणून मी तिला दिदी, मी आधी म्हणणार साक्षी दिदीचा व्हिडिओ लाव म्हणणार आधी तिला. असं म्हणजे सबस्क्रायबर केल्यानंतर ना त्यांचे व्हिडिओ पडतात आपल्या मोबाईलवर, मग पडलं की मी असं लगेचच बघणार त्यांचे व्हिडिओ. मी त्यांची मोठी फॅन आहे, पण एवढंच की मी कधी कधी त्यांच्या मोबाईलवर म्हणजे असं त्यांच्या चॅनलवर कमेंट कधी केली नाही आहे, कारण मला बी माझ्या मुलांचा ते व्याप असल्यामुळे एवढं कमेंट करायला वेळच भेटली नाही आहे. पण मला त्यांचं मुलीचं असं झाल्यामुळं मला लई वाईट वाटलं आणि मला माझ्या पण मुलाची आठवण आली, भरपूर आठवण आली माझ्या पण मुलाची, कारण त्यांचं पण छोटंसं बाळ गेलं, त्यांनी पण एका महिन्यात किती माणसाला आलं. एकतर पहिलं बाळ असतं आपल्या आयुष्यात आलेलं आणि ते पण असं झाल्यानंतर किती तकलीफ होती बघा बरं. आणि कुठल्याही वडिलांना आपलं बाळ गेल्याचं तर दुःख असतंच किंवा, आणि लोक वाईट कमेंट करून अजून त्यांना त्रास देतात बघा. ज्यांचं बाळ जातं ना त्यांना किती तकलीफ होती ही शब्द सांगता येत नसते माहिती आहे का. आणि अजून त्यांना तुम्ही तशी वाईट कमेंट करून अजून दुःखावर डागण्या देता त्यांच्या, असं काही करू नका. कारण ते दादा किती भारी भारी व्हिडिओ बनवतात बघा, त्यांचे व्हिडिओ बघा तुम्ही, त्यांच्या व्हिडिओमधनं काय असं वाईट काय आहे का सांगा बघू. त्यांचे व्हिडिओ त्यांची त्यांची फॅमिलीमध्ये जे काय आपल्या कुटुंबात चालतं तेच त्यांनी दाखवतात, बरोबर का. आणि अशी कुठली आई असते व मुलांकडे लक्ष देत नाही आहे, ती बाळ झोपल्यानंतर त्यांनी व्हिडिओ बनवत असतील, आणि कदाचित त्याच्यावर बी माणसं आता एखाद्याचा यूट्यूबवर व्हिडिओ काढून पोट मारा करून कसं चालणार, बरोबर का. व्हिडिओ काढून एखादा माणूस जर जगत असेल तर त्याला तुम्ही काय म्हणू शकता की तुम्ही तुमच्या बाळाकडे लक्ष दिलं नाही म्हणून तुम्ही असं झालं तसं झालं, तसं नाही ना. मानतेत की माणूस ज्याचं नशीब आहे तेवढंच राहते बाळ. आता माझं तर बघा, मी 17 वर्षाचा होतं माझं तर मुलगा, माझ्यासमोर करंट लागला, माझ्यासमोर गेला तरी मी वाचू शकले नाही बघा. मग त्यांना बी किती तकलीफ होत असेल बघा बघू. आणि असं आपण त्यांच्या दुःखावर अशा डागण्या द्यायच्या की त्यांना वाईट कमेंट करून त्यांचं मन आणखीन दुखावायचं. परिबाळ किती छान होतं बघा बरं, त्यांनी दाखवतच होते की आपल्याला किती सुंदर होती परी आपली. आणि समजा असं आपल्या आपल्या फॅमिलीतच असं झालं असतं तर आपण त्यांना असं नावं ठेवले असते का सांगा बघू.
तुम्ही असं नाव ठेवता त्यांना. मला असं वाटतं की असं वाईट कमेंट करू नका त्यांना, कारण ती आपल्यासारखीच आहे, गरीब आहेत, आपल्यासारखीच आहेत ते पण. कारण बाळ म्हणजे प्रत्येक आईवडिलांना आपलं स्वतःचं बाळ प्रियच असतं. नकोच असं कधी वाटतं का? बाळ कसलंही असलं तरी आईवडिलांना प्रियच असतं ना. त्याला आजार असू द्या, हा हे होता म्हणे, दादा म्हणतात त्यांना आजार होता, तरी पण बाळ तंदुरुस्त होतं. आपल्याला दाखवतच होते की त्यांनी बाळ वेळोवेळी त्यांचं दररोजचं व्हिडिओमध्ये बाळ दाखवत होते त्यांनी, साक्षीताई दाखवत होते साहेब हां घेतलेलं, दादाने दादा तर किती भारी ते परिवाराला खेळवतात, बघितलं का तुम्ही त्यांचे व्हिडिओ? बघा बरं किती त्यांना काय किती किती त्यांना आनंद झाला होता त्यांची पर्याय त्यांच्या आयुष्यात आल्यानंतर. पण आता गेल्यानंतर त्यांना दुःख झालं आणि देव करो ह्या संकटातून त्यांना सावरो. जसं आम्हाला देवानं थोडं का होईना पण सावरलं, तसं त्याला दादाला पण सावरू देवानं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. देवाकडे हीच मागणं असेल की दादाला आणि साक्षीताईला ह्या संकटातून थोडं तरी सावरायचा प्रयत्न करून द्या देवा. कारण एखाद्याचं मूल गेल्यानंतर त्यांना सावरायला भरपूर वेळ लागतो आणि आपल्या बाळाची आठवण तर कधीच विसरू शकत नाही माणूस, आपलं आयुष्य आहे तोपर्यंत विसरू शकत नाही. आणि दादा आणि साक्षी दिदीला पण असंच होणार आहे की त्यांचं पहिलं बाळ त्यांनी आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही ती, कारण त्यांनी ते लय मोठा अनुभव असतो आपलं बाळ पहिल्यांदा आपल्या कुशीत आल्यानंतर आईला किती आनंद होतो बघा बघू. आणि असं गेल्यानंतर किती आठवणी असते ते एका आईच्या, एका वडिलांच्या, आजीच्या, चुलत्याच्या, घरात एक खुशी निर्माण झालेली असते आणि देव असा अचानक घात केल्यानंतर त्यांना किती तकलीफ होत असेल, तुम्हीच सांगा बघू सगळेजण. आपण यूट्यूब फॅमिली एक, आपण सगळ्यांची एक फॅमिली आहे, आपण सगळ्यांनी मिळून मिसळून राहायचं का त्यांना वाईट कमेंट करून त्यांचं मन दुखवायचं? अशा वाईट वेळेस तर एकमेकाला साथ दिली तरच कळते की बाबांनो आपलं माणूस कोण आणि परकं माणूस कोण, बरोबर का? वाईट वेळेसच एकमेकाला साथ दिली पाहिजे की नाही? तर असं करू नका आणि त्यांच्या पण आयुष्यात नंतर सुखाचे दिवस येवोत अशी देवाला प्रार्थना करू आपण. आणि त्यांचं दुःख लवकरात लवकर कमी व्हावं. दुःख तर कमी होणारच नाही आहे कधी आयुष्यात त्यांच्या, पण हो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि त्यांना सगळ्यांना एवढीच विनंती आहे की यूट्यूब फॅमिलीला की त्यांना वाईट कमेंट करू नका, कारण त्यांची आताची सिच्युएशन वेगळी आहे, त्यांचं मन दुखावलं गेलेलं आहे, त्यांचं बाळ गेलेलं आहे. कारण एखाद्याचं बाळ गेल्यानंतर काय मनाला वेदना होतात ना, असं आतून असं वाटतं की आपणच संपून गेलो आहे की काय, असं एक माणसाचं मन असतं. कारण कशातही माणसांचं मन लागत नाही की आपलं बाळ गेले, आमच्या पोटचं बाळ गेले, त्याच्यामुळं माणसाचं कशातही लक्ष लागत नाही.
पण आपल्याला काय हो, आपण एका सेकंदात कमेंट करून जातो आणि त्यांच्या मनाला वेदना देऊन जातो, बरोबर का? असं नका ना करू. कारण बाळ ही सगळ्यांच्या आयुष्यात बघा, ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांची काय अवस्था होत असेल बघा तुम्ही सांगा. हां, मग त्यांनाच माहिती असेल की बाबा एखाद्याचं बाळ गेल्यानंतर काय काय त्यांना तकलीफ होत असेल. चला तर मग बाय, त्यांना वाईट कमेंट करू नका. दादा लय डिप्रेशनमध्ये आहेत. साक्षीताई तर भरपूर रडत आहेत, कारण त्या आई आहेत. आईचं काळीज लईच वेगळं असतं, आई विसरू शकत नसते वेदना. बाळाला खेळवलेलं, बाळाला 24 तास घेतलेलं खांद्यावरती, कारण आई किती संगोपन करते बाळाचं ही एक आईच माहिती असतं, आईलाच माहिती असतं. आणि त्याचे चुलता पण त्याच्यावर किती प्रेम करतात बघा बरं तुम्ही त्या बाळाचे. असं कुठं चुलता आहे की बाबा इतकं बाळावर प्रेम करते? मी तर बघितलंच नाही असा चुलता कुठं इतकं बाळावर प्रेम करणार. किती परीवर प्रेम करतो तो चुलता बघा. म्हणजे व्हिडिओ असे असतील पण एखादे चुलते, पण हा चुलता किती परीवर प्रेम करत होता, आपल्या भाऊजाईला कसा नीट बोलत होता, वागवत होता, असं बघा बरं. आणि तरी पण लोक असं वाईट कमेंट करतात. का म्हणून वाईट कमेंट करायची एखाद्याला? हां, चला तर मग बाय.